पिंपळवंडी शिवारात बिबट्यांचा धुमाकूळ. बिबट्यांना जेरबंद करण्यासाठी वन विभागाकडून ठिकठिकाणी लावले पाच पिंजरे. पिंपळवंडी शिवारात बिबट्यांनी धुमाकूळ घातला असून पाळीव प्राण्यांवर हल्ले करून शेतकऱ्यांचं पशुधन नष्ट केल्याने नागरिक भयभीत झाले आहेत. बुधवार दिनांक तेरा रात्री साडेआठ वाजता गाजरपट येथे एका घराच्या ओट्यावरून जाणारा बिबट्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. गाजरपट्टा आणि काकडपट्टा परिसरात गेल्या काही दिवसांपासून बिबट्यांचे वारंवार दर्शन होत आहे. सायंकाळनंतर ग्रामस्थांना बाहेर पडणे धोकादायक वाटू लागले आहे. बुधवारी रात्री गाजरे यांच्या घरासमोरून बिबट्या जात असल्याने कुटुंबियांनी पाहताच एकच घबराट उडाली. ही घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. आणि पाच पिंजरे लावले असून गाजरपट येथेही पिंजरा लावला आहे, अशी माहिती वनपरिक्षेत्राचे वनपाल अनिल सोनवणे यांनी Zanzavat Newsला दिली.